अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण वास्तुदोष कसा ओळखावा आणि घरातील वास्तुदोषाची काही लक्षणे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार असे सांगण्यात आले आहे की आपल्या घरातील प्रत्येक दिशा, प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ऊर्जा ही निर्माण होतच असते. ही ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. घर, ऑफिस किंवा आजूबाजूच्या वातावरणात ऊर्जा संतुलन बिघडले तर किंवा नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या समस्या वाढत असतात. नकारात्मक ऊर्जा वाढल्यास व्यवहारात तोटा होतो, त्यांना वाढणे, नातेसंबंधात कलम होणे, नुकसान होणे अशा गोष्टींचा सामना करावा लागत असतो. मात्र अनेक वेळा आपण नकळत वास्तुदोष ओळखू शकत नाही. त्याचबरोबर हे वास्तुदोष प्रगतीमध्ये अडथळे बनत असतात आणि घरात पैसा टिकून राहत नाही. घरामध्ये नकारात्मकतेचे वर्चस्व असते. अशा परिस्थितीमध्ये आपण वास्तुदोष याची लक्षणे ओळखून त्यावर त्वरित उपाय करणे फार आवश्यक आहे. तर मित्रांनो, वास्तुदोषाची कोणती लक्षणे आहे, चला तर मग आपण आज जाणून घेऊया. मित्रांनो, वास्तुदोषानुसार घर बांधलेले असेल किंवा दूषित जमिनीवर घर बांधले असेल, म्हणजेच स्मशानभूमीच्या जागेवर घर बांधले असेल तर अशा घरात राहणे लोक कधीच सुखी नसतात. नकारात्मक ऊर्जेमुळे अशा घरात राहणारे लोक प्रगती करू शकत नाहीत, नेहमी आर्थिक संकटाचे बळी ठरतात. तसेच त्या घरात नेहमी अशांतता असते. दुसरा आहे तो म्हणजे कोणत्याही मोठ्या कारणाशिवाय घरात दररोज भांडण होणे, घरात नेहमी कलह होत राहणे, तणाव वाढणे ही वास्तुदोषाची लक्षणे मानले जातात. तिसरा आहे ते म्हणजे घरातील एखाद्या व्यक्तीची तब्येत नेहमी खराब होत राहणे आणि उपचाराचा काही फायदा न होणे. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये झोप न येणे हे देखील घरात नकारात्मक वाढल्याने लक्षणे असू शकते. चौथा आहे ते म्हणजे घरातील कमावत्या व्यक्तीची अचानक नोकरी जाणे, नोकरीच्या ठिकाणी कारण नसताना कामात चुका काढणे. पाचवा आहे ते म्हणजे घरात सतत अनावश्यक खर्च वाढणे, आर्थिक चंचल भासणे. सहावं आहे ते म्हणजे घरात पैसा येतो पण टिकत टिकून राहत नाही. सातवा आहे ते म्हणजे पती पत्नीमध्ये वारंवार विनाकारण भांडणं होत असतात आणि त्याचबरोबर मतदे मतभेद देखील होत असतात. आठवा आहे ते म्हणजे घरातील वस्तू अचानक खराब होणे. अशा प्रकारचे अनेक वास्तुदोष असतात, ते ओळखून त्यावर प्रभावी उपाय करणे खूप गरजेचे आहे. तर आता त्याच्यावरील कोणते उपाय करायचे, चला तर मग आपण जाणून घेऊया. मित्रांनो, वास्तुदोषाची वरील लक्षणे तुमच्या घरी असतील तर त्यावेळी याच याचा वापर करायचा आहे. यासाठी वास्तुदोषाचे पठण करण्यासाठी चांदीचे वास्तुदोष निवारण यंत्र घराच्या ईशान्य दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.